नाही जी माय अक्का, वड पौर्णिमा निसी जोगी जोगी इरायनी ना जी माय. मग साड्या ते निस्ता खराब आवी जायले साडीस ना. मग.
हा ना माय, हा ना, जाणं पडी ना बीन. हे वावरे सुधरा पडू दिना नात नाही ना माय बबिता, काय करत दादा? मग माणूस बडी आवशी नथ लिसू माय, बांगड्या भरसू माय. कसा ना काय बीन? हा, मग आपण फिराले गो तडे, मतन्या दवारे, किता दिन वई ग्या तडे, घरेस निस्ता पसारा, वावरमा तशा, घरमा तशा, साडीसनी याद सुद्धा नाही माले, वड पौर्णिमानी सुद्धा याद नाही शे. इथे बांगे बनी गो मी काम करी करी.
दकाना बिन अक्का, तुमना ते पाणी भरता होता बिन, तुमनी मस्त कपाशी बिल्लास बिल्लास ही वई गी, आमना कोरटना साधे काहीच नाही शे बी. ठिकाणा यावंती. देव देखो निसा वर खाले, वर खाले दकाल लाई रायना बिन. आ, खुशाले चांदण्या पाट देस नी लोकेसे आंगलमा जपू देस. न ते या दिन मा घरमान बाहेर, घरमान बाहेर खाटला करायला लाई. मग ओ माय निस्तं माणसले पाय बस. मग तुमले काय ताण नाही शे, पण तरी तुम्ही ताण दकाडीस अक्का. आपण सारखा ना वावरमा अजून काय भोर वावर शे. मग तरी आपण सारखा बडी साडी चोडी लेवानी हाऊस करा ना. हो माय, काय करतीस मग? हा, गाले पेले लेव का बाई यावानी देव, त्याला चिंता आहे बिचाराले. मग आपण निसा पुढे पुढे इथलंसा पाणी पन्ना का लायलो लायलो करतेस मग.
पाणी ना बहीण, देवना पाणी नती, देवना पाणी रास बहीण बबिता. ते पाणी भरता काय? उचलना पाणी देवना बिचाराना अमृत रास. मग कितला का नाचेत ना आपण पाणी भरता, हेर मया पाईपलाईन, हेर मया बोर. काय नाही बहीण, देवना पाणी शिवाय खोटं रास व बबिता. मग चालो का मग, चालाय का साड्या लेवाले? कधी बी जाण्याची दिसा माय, मग चालच नाही. हा, आपण लिले संगे गोया करीस लई जाऊत ना मग काय? लई नाही कधी बी. मग नता आणू तर आपण ना म्हणते मग लई होत ना मग.
नाही जी माय अक्का, साड्या काय बडाई नाही शेतीस बहीण. एक तर एक बडाई ना साड्या म्हणत. दकीसनी डोळ्यात निसा फिरी चालना अक्का. माय हो दकाना बिन. वड पौर्णिमा साड्या निसा नवीन नवीन येडत भारी भारी. हा ना माय अक्का दकाना बिन. माय म्हणता अशाच बते नाही धोडक्या दाडक्या पण दकाना बिन तुम्ही किती बडाई नाही शेतीस.
काय बाई बबिता, ली राहिली ना तू साडी? घर ते देऊची परेड करायची ना, साडी, साडी, साडी ले ना मग. दुकानदार कसा घ्या भाऊ बी. हा, कोणत्याही साडी पटी राहिली का तुले? ले नाही ते ले ना मग लवकर, जी लेनी ते पटकन ली लेव. मग वड पौर्णिमाना सण आहे, ली लेऊ का? हा, मन गमते. काय करस मग? आय मग, बबिता तुनी मजा आहे बी. हा, रावसाहेब सुद्धा ये रे दादा लेवाले तुले साडी. दखते, मना आडो टाकता जू येतो ना मा. आणि तू निसी रडी रा सुकलाई तुकलाई.
माय त्या सकाळी जीवनी, त्या कानी ध्यान देतस नाही, त्या कानी साडी लेतस नाही, चोळी लेतस नाही. दख तू आते तोल गेली लेवाले तुले. तुना सासरा तरी अशा देतस उकल चोकंड्या. हा, गावठी गाडनास ना, गावठी पटाव. का अशी काय बी नका बोला बरं अण्णाले. अण्णा बी गणा हाऊसमज फेडस तुमने वाली. 8-8, 10-10 दिन गाव जातस ते बडा आवरी दरच घरमा. नाही ना रे भाऊ, मदक ना आता तू कशा उना बरं लेवाले? तशी त्या बी लागतात ते काय बिगडी जाता का बरं? माणूस असे ना भाऊ, काय करस? हा, गण वाटस. पण आता काय करे? बडा सोडी बांध करणं पडत दादा. नाही व दीदी, माय तुले पटरानी आडीन साडी का नाही पटरानी? किती पर्यंत बजेट आहे पण तुला आला ना मग सांग दे. आपले काय मॉल मा आले आपण. हा, जी साडी पटणे ती फक्त आपले सांगानी शे ना, आपले तडे लिस्ट मा भेटी डायरेक्ट. हा, बिल पे कर द्या ना, घर लई जास्तच मस्त साडी. हा, मग पुढे चालस का मग? या साड्या दिदी ना मग त्या बरोबर.
हा अक्का, तेच ना मग. मालकानी शे ना अक्का, असे चमा चमा जमा जमा साड्या नाही आवडतीस बी ना अक्का. तुम्ही काय बी म्हणा, मला असे सिंपल साड्या आवडतीस. हा. नाही ताई, कोणत्या साड्या आवडी राहणार मग सांग द्या, बाकीच्या त्याच फिरी राहणार अजून. दख भाऊ, हा, साड्या तर तुना गण पडाय नाही शेती दादा, पण आमले पटी नाही राहण्यात बाकीना साड्या. हा, नाही तर एक तर एक भारी भारी साड्या तुमना दुकानमा मग.
देखो मौसी, देखो, ऐसा नहीं चलेगा. हमारे दुकान में तो ये बहुत ही अच्छा साड़ी मिलती है, एक तो एक बढ़िया साड़ी है. तुम ऐसी कैसी बात कर रही हो? आपको पसंद आया तो लो, वरना चले जाओ.
अरे दादा, देखो मावशी, फाको मावशी नको करू भाऊ. साड्या पटान पाहिजे दादा मग.
आणि दख भाऊ, तुना साड्या सीधा नमन किमती लाव बरं. एकच भाऊ सांगी राहना तू. आणि आम्ही दखो ते अरे जांडू मांडू बाया शेती दादा. हा, नमन ते भाव लावशी ते लिसूच बोलत राव दे तुना साड्या तुन घर. का लागावत नाही. हा, तुला काय वाटणार भाऊ? मग इथं लय मागा. काय बी काय सांगेल भाऊ तू.
देख लो मौसी, देख लो, ऐसा नहीं चलेगा. तुम्हें क्या लगता है? हाँ, हमारी साड़ी पे रोज के बिकाऊ इतने हैं ना, आपको क्या बताऊं, रोज के 15-20 हजार के माल बिकते हैं हमारे यहाँ पर. आपको पार्सल तो बिक रहा ही, ऑनलाइन पण बिकते हैं हम. ऐसा नहीं चलेगा फिर. तुम कुछ भी मांगोगे तो हम कैसे दे देंगे? हमें भी तो परवड़ना पड़ेगा.
अरे दादा, तू काय वेडा वेडा बोला ना भो. येस ते बोलते राहू दे. हिंदी बी अर्धी, अहिराणी अर्धी, हा, मराठी अर्धी. एक कोणती भाषा बोलना बा, आम्ही बी गावठी शेतस, तू बी गावठी.
आपको किस लिए चाहिए? फंक्शन पे चाहिए कि शादी पे चाहिए कि उपवास पे चाहिए कि वट पूर्णिमा को चाहिए?
भाऊ, आमले वड पौर्णिमा दिन घाला लागा रे दादा.
अक्का, लेना ते ल्या बी लगे चला, तुला टाइम घ्या बरं. घरी घर माणसे बोलतील म्हणता अक्का. मग आपला काय शे बिन, पैसा तर लय गुण भाऊ, नमन नमन बिल रहीस. ते आमले आखू एक साडी दका जाणे होती, पण ते जाऊ दे आती. अरे नमन दिदे भाऊ तू साड्या. मग आम्ही काय करू आक्का, अजून तुम्ही साड्या आदली राहिनात. आम्ही दोन तीन दुकाना फिरी फारी लागूत. बला ते खरी माया तुम्ही ते साय करतीस बिन करत ना माणूस ते करता करते मा काढतीस आक्का तुम्ही.
ना बी ना ना लिराणत ना, आता काय बिलच तयार करान बाकी शे हो बिन बट गे. हा, तुम्ही कोणता कलर लिधा हो बबिता?
काय बा, काय आका तुम्ही, मी काय बबिता शे का बरं? सविता शे ती. हा, मन लिधा बिन पोपटी कलर आणि थरथरी ताईन लिधा आकाशी कलर. हा, मग आणि वडपौर्णिमा कशी आका फिकट पाकट नी घालो म्हणे, अशी भडकदार कलर घाले म्हणे या सुहागन बाईनी. चालते उदा का तिथला मामा. या तुम्ही बिल बिल तयार करीस नी, हा? आमना शेतीस बिन हजार हजार ना साड्या दोन्हीस न्या. तुम्ही लिहिल्या मग तुम्ही कितला ना शेतीस?
काय जा बाई, नाव भाव सांगा ना, मनी साडी 1200 नी, बबितानी साडी सांग रायना 1500 नी, तर दीदी माईनी सांग रायना 1000 नी. काय जाना ते बिल तोडे पा, थोडा पा, तोडा लावसो बी नी तर माग. हा, माणूस ते एक एक रुपयांकडे दकस माणूस.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरा नाही बरं मग. तरच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत.